महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांचा आज वाढदिवस. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सदस्यापासून ते मंत्रीपर्यंतचा हा त्यांचा प्रवास आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून निवडून आल्यानंतर कुमारी आदिती तटकरे यांना डायरेक्ट महिला व बालविकास मंत्री हे पद देण्यात आलं. या पदाचे काम करत असताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ केली. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस भगिनींकडून जन्मदिवसाच्या, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई तुळजाभवानीच्या कृपेने आपणास उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर प्रत्येक अंगणवाडी सेविका व मदतनीस भगिनींनी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत.